जय शिवराय मित्रांनो. बघा हा आमच्याकडला पाऊस. बीड जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून भयानक पाऊस चालू आहे आणि हे सोयाबीन काढायला आलेले आहे सध्या. तुम्ही बघू शकता, एकदम हे पाण्याने उगवण्याची याची प्रक्रिया चालू झालेली आहे सध्या. आणि पाऊस जर 2-3 दिवस आणखी नाही थांबला तर हा पूर्ण सोयाबीनचा प्लॉट जाणार आहे पाण्यामध्ये. अगदी पाणी भरभरून शेतामधून वाहतं, एवढा पाऊस आहे सध्या. आणि आत्तासुद्धा चालूच आहे पाऊस. काय करणार? आसमानी संकट, सुलतानी संकट याचा सामना सध्या शेतकरी करतोय. त्याला कोण वाली आहे शेतकऱ्याला सध्या? त्याचा कोण विचार करणार आहे? विचार करणारे म्हणतात, विचारलं मदत काही तर शेतकऱ्याला सांगतात की बाबा आम्ही खिशात घेऊन आलो का पैसे? अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. त्याच्या संवेदना तुम्हाला काय कळतात का शेतकऱ्याच्या संवेदना? तुम्ही काचाच्या बंगल्यामध्ये बसून, बंद गाडीच्या काचामध्ये फिरून तुम्हाला काय शेतकऱ्याच्या वेदना कळणार आहेत? काय येणार आहे याच्यामध्ये? काय येण्याचे चिन्ह नाहीत. सोयाबीन गेलेले, कांदा पीक सुद्धा पूर्णपणे गेलेलं आहे, अद्रक पीक पण जाण्याची शक्यताच आहे. आणि सर्वसामान्य शेतकरी जगू शकत नाही याच्यामध्ये. तत्काळ मदत तिची अपेक्षा आहे, पण काय विमा तर नाहीच मिळणार आहे. अवघड कंडिशन आहे सध्या. हे पाण्याचं ढोस असलेला कांदा लागवड केलेली इथं. या कांद्यामध्ये सुद्धा पाणी आहे. काय लावलेले आहेत, काय लावायचे राहिलेले आहेत. आणि हे अद्रक, अद्रक पिकामध्ये पण असंच प्रकारे थोडं भरभरून पाणी गच्च भरल्यानंतर काय येणार आहे त्याच्यामध्ये? पिवळी पडू लागली अद्रक पण. कशाला काय येणार नाही यावर्षी, संपलेलं आहे सगळं.